पहिलं पत्र होतं ते ईडीचं आलेलं ते हाताने लिहिलेलं पत्र आहे सेकंड आत्ता त्यांनी जे चौकशीला बोलवलं ते कॉम्प्युटर आहे जी कागदपत्र मागितली आहेत ती पहिलीच दिलेली आहे पुन्हा मागितली आहेत मी पुन्हाही द्यायची तयारी ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारचा जो आरोप होतोय त्या आरोपाचा मी कधीही मान्य करणार नाही कारण महापौर म्हणून नक्की राहिली माझ्या बरोबर काम करणारे अनेक जण होते ज्याच्यामध्ये स्टँडिंग असते ज्याच्यामध्ये आरोग्य सेवा असते ज्याच्यामध्ये सभागृह नेता असतो त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता असतो हे सगळं महापौर चांगलं काम म्हणून जर टार्गेट होत असेल तर त्या टार्गेटला पण मी सामोरी जायला तयार आहे आणि जे खरं आहे ते येईल बाहेर कारण मी कुठलंही कधी ऐकताना म्हणा किंवा कोणालाच मी कधी असे दबाव टाकले नाही आणि असे दबाव टाकून जर ऐकत काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही मग दबावरच काम करतायत की काय आणि जे काय मुंबईचं आता चाललंय किती कोटीनी खाली सगळं घसरत चाललंय ते दबावपोटी करतायत की तुमचं तुम्ही आय एस ऑफिसर म्हणून एक सत्सद बुद्धी म्हणून काम करतायत बघा आता तर अगदी ते दुधासारखं स्वच्छ आहे कि ज्यांच्यावर झाले हिसाब तो देना ही पडेगा गेले आता कुठला हिसाब राहिले त्यांना हिसाब तर हिसाब तर द्यायचाच आहे कारण मी नियतीला मानते मी जे काही आपण कर्म करतो त्या सगळ्या गोष्टीवर माझा विश्वास आहे त्यामुळे हिसाब तर ही पडेगा आम्ही दे आता महाराष्ट्रात सगळं चाललंय बघताय काय उलटा पालक चाललीय त्यामुळे या गोष्टीला ज्याला आपण सतत सगळेच म्हणताय म्हणजे सत्तेतले पण म्हणतात आणि विरोधात सत्तमेह ज्या संविधान संविधान सगळे संविधानावरच चालले माझाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानामधल्या आम्हाला महिलांना दिलेल्या अधिकारामुळे बाकी हे पस्तीस टक्के टक्के पन्नास टक्के ते शरद पवारांनी मदत केली आणि आलं वगैरे हे बरोबर आहे पण बाबासाहेबांमुळे छत्रपती शाहू महाराज ज्यांनी आम्हाला शिकायसाठी संधी दिली आम्ही हो त्यांचे ऋणी आहोतच आणि त्याच दायरेत राहून आपण उत्तरं नक्की देणार आणि ती द्यावीच लागेल कारण शेवटी यंत्रणा आहेत केंद्रातली यंत्रणा आहे राज्यातल्या यंत्रणेला मदत करावी यंत्रणा कोणाच्या ह्यानी चालतात त्या दोन्ही या बाबतीत मी नाही बोलणार मी तसं नाही म्हणत आहे त्याचा अर्थ वेगळा लावू नका ऑलरेडी स्टँडिंग घेतलंय मग आज कुशीत आहे म्हणून त्यांच्यावर काय शब्द उठत नाहीत किंवा हे आहे सगळं महापौरांना काय अधिकार असतात महापौरांचे प्रशासकीय काय अधिकार आहेत असा जर ऐकताना तुमच्या माध्यमातून मी ऐकते हे ऐकताना मला दबाव टाकला तर एकाच कामाला कसा दबाव येईल आणि आला तर मग आता आयुक्त पोटीच काम करता येत याची पण उत्तरं दिली पाहिजे अनेक जे टेंडर आहेत ते, ते, ते आता देखील निश्चित ज्या ठिकाणी रस्त्यांची काम असतील किंवा अन्य काम असतील ते अर्धवट राहून सुद्धा अजून देखील महापालिक बरं आहे तुमच्या माध्यमातून लोकांना जानकारी होते मुलात त्या टेंडर वर आदित्याने आवाज उठवल्यानंतर कॅन्सल होत त्या टेंडर वर पेनल्टी बसते त्या टेंडर वर कॅन्सल होऊन कामच होत नाहीये नव्वद हजार कोटीच्या दोन दोनशे कोटी वर्कआउर दो, दो दिले हजार ले ले जमा आहेत दोनशे कोटीची वर्कआउट आहे घालणार मला नाही माहिती त्यामुळे संविधानाच्या नागरिक म्हणून एक चांगली नागरिक म्हणून जे नाही केलं त्याला सामोरं नक्की जाणार जे येईल त्यालाही सामोरं जाईल पण मी केलेलं नाही आहे